नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
जुनाट आजार, पोटाचे आजार, गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, बीपी, शुगर, कफ, मूळव्याध, हातापायात मुंग्या येणे, डोळ्यांचे आजार, स्पॉन्डिलोसिस अशा अनेक जुनाट आजारांवर विना ऑपरेशन, विना दुष्परिणाम कायमस्वरूपी उपचार करणारे डॉक्टर शार्दूल ससे यांचे गांधीनगरमधील मोहिते मळ्यात असणाऱ्या आरोग्य ॲक्युपॉइंट सेंटरमध्ये दुपारी 4 ते रात्री 9 या वेळेत आणि कोल्हापूर कळंब्यातील दत्तोबा शिंदे नगरामध्ये दररोज सकाळी 7 ते दुपारी 1 वाजेपर्यंत अवश्य भेट द्या. कागल तालुक्यातील कागल निढोरी राज्यमार्गावरील व्हन्नूर इथल्या खोतमळ्याशेजारील धोकादायक वळणावर आज पहाटे बकरी वाहू ट्रक पलटी होऊन भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत सुमारे 200 बकऱ्यांचा जागीच मृत्यू झाला असून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. राजस्थानमधून कर्नाटक राज्याच्या दिशेने बकऱ्यांची वाहतूक करणारा भारत बेन्झ कंपनीचा हा ट्रक पहाटे 4:30 ते 5च्या सुमारास पलटी झाला. ट्रकमध्ये तीन वेगवेगळ्या कप्प्यात तब्बल 220 बकऱ्यांना दाटीवाटीने भरले होते. धोकादायक वळणावर चालकाचा ताबा सुटल्याने ट्रक रस्त्यालगत उलटला आणि मृत बकऱ्यांचा मोठा खच पडला.